राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथल्या रघुनाथ दिनकर नलवडे यांनी 35 वर्ष पोलीस दलात प्रामाणिकपणे सेवा बजावली आहे. अनेक कुटुंबातील वादविवाद आणि संघर्ष कायमचा मिटवण्याचं काम त्यांनी केलंय. 35 वर्षाच्या सेवेनंतर त्यांना पोलीस उपनिरीक्षकपदी बढती मिळाली आहे. यानिमित्त तुरंबे ग्रामस्थांच्या वतीनं रघुनाथ नलवडे यांचा सत्कार करण्यात आला. राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथल्या रघुनाथ दिनकर नलवडे यांची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाली. निवडीनंतर तुरंबे ग्रामस्थांच्या वतीनं नलवडे यांचा सत्कार करण्यात आला. रघुनाथ नलवडे यांना शालेय जीवनापासूनच कुस्तीची आवड होती. जिल्हा आणि राज्यस्तरीय कुस्तीमध्ये त्यांनी अनेक पदकं मिळवली आहेत. विशेष म्हणजे गावातील अनेक तरुणांना कुस्तीचे धडे त्यांनी दिलेत. आता रघुनाथ नलवडे यांची पोलीस उपनिरीक्षकपदी पदोन्नती झाली आहे. यानिमित्त तुरंबे ग्रामस्थांच्या वतीनं रघुनाथ नलवडे यांचा सत्कार करण्यात आला. येणाऱ्या काळात नलवडे हे भरीव काम करतील असा विश्वास बिद्री साखर कारखान्याचे संचालक फिरोज खान पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी बलभीम तालीम मंडळ, हनुमान तालीम मंडळाच्या वतीनं नलवडे यांचं कौतुक केलं. सरपंच दयानंद कांबळे, सेवानिवृत्त न्यायाधीश पिराजीराव भावके, पत्रकार श्रीकांत जाधव, कृष्णात तावडे, आनंदा भोईटे, बापूसाहेब तोंदकर, राजाराम वारके, सलील पाटील, सुनील कोळी, सतीश कोराणे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.